या देवीचा इतिहास असा आहे की एक व्यापारी होता, त्याचं जहाज Shiroda समुद्रा किनाऱ्यापासून काही अंतरावर जाऊन वादळामध्ये सापडलं. तेव्हा त्या जहाजामध्ये या देवीची मूर्ती होती. या मूर्तीच्या समोर बसून त्याने देवीला विनंती केली की देवी माऊली, मला तू या गावात सुखरूप पोहोचवलं तर मी तुझ्या या मूर्तीची स्थापना या गावामध्ये करेन. आणि तो व्यापारी चक्क गावात सुखरूप पोहोचला. आत्ता आपण आहोत वेंगुर्ल्यामध्ये Redi देवीच्या मंदिरामध्ये, म्हणजेच Redi माऊलीच्या मंदिरामध्ये. तेव्हा या व्यापाराने शिवकालामध्ये या मूर्तीची स्थापना या गावामध्ये केली. देवी माऊलीचा उदो उदो. असेच काही एपिसोड आम्ही घेऊन येणार आहोत, पण पुढच्या भागात bhatkanti ani barach kahi.
आणि बरंच काही.